नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. Yoddha E-Learning या एज्युकेशनल प्लॅटफॉर्मवरती तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की महाराष्ट्र राज्य पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस ही नुकतीच जाहीर झालेली आहे. त्याविषयीचा संपूर्ण व्हिडिओ आपण आपल्या या यूट्यूब चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केलेला आहे. जर तो तुम्ही पाहिला नसेल तर नक्कीच मी तुम्हाला आय बटनवरती त्याची लिंक देऊन देतो, तुम्ही तो नक्कीच बघावा, जेणेकरून तुमच्या मनातील सर्व शंका कुशंकांचं तुमचं निरसन होणार आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या भरतीबद्दल म्हणजेच टी ई टी दोन हजार चोवीस याबद्दल संपूर्ण अभ्यासक्रम अभ्यासणार आहोत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये काय काय असणार आहे त्याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊया. टी ई टी परीक्षेचे स्वरूप सगळ्यात आधी आपल्याला बघायचं आहे की कोणत्या विषयाला किती मार्क्स असतील ते. त्यानंतर टी ई टी परीक्षा संपूर्ण अभ्यासक्रम यावरती आपण आज डिस्कस करणार आहोत. त्यानंतर टी ई टी परीक्षा एकसाठीचे संपूर्ण विषय याबाबतची माहिती आपण आज घेणार आहोत. टी ई टी परीक्षा एकसाठी विषयनिहाय गुणसुद्धा किती आहेत याची माहिती आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपल्याला घ्यायची आहे. टी ई टी पेपर दोनसाठीचे संपूर्ण विषय आणि त्याचबरोबर टी ई टी पेपर दोनसाठी विषयनिहाय गुण किती असतील याबाबतची संपूर्ण माहिती आपण आजच्या या एकाच व्हिडिओमध्ये घेणार आहोत. म्हणून तुम्हाला मी एक विनंती करतो की आजचा व्हिडिओ तुम्ही नक्कीच शेवटपर्यंत बघावा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या विषयनिहाय अभ्यासक्रमाची माहिती भेटेल. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, टी ई टी परीक्षेचे स्वरूप तुमच्यासमोर आहे. मित्रांनो, पेपर वन जो इयत्ता पहिली ते पाचवीसाठी असणार आहे, जे विद्यार्थी डिप्लोमा इन टीचर एज्युकेशन म्हणजे डी टी एड पास झालेले असतील त्यांच्यासाठीचा हा परीक्षेचे स्वरूप असणार आहे. यामध्ये एकूण पाच विषय असतील, त्यापैकी पहिला विषय असणार आहे बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र, या प्रश्नसंख्या तीस असणार आहे आणि गुण तीस असणार आहे. दुसरा विषय असणार आहे गणित, त्याच्यामध्ये प्रश्नसंख्या तीस असणार आहे, गुण तीस असणार आहेत. तिसरा जो विषय असणार आहे तो परिसर अभ्यास असणार आहे, याचे सुद्धा प्रश्नसंख्या तीस असणार आहे, गुणसुद्धा तीस असणार आहे. मित्रांनो, भाषा एक तुम्हाला आपली मराठी निवडायची आहे, त्यामध्ये तुम्हाला प्रश्नसंख्या तीस असणार आहे आणि गुणसुद्धा तीस असणार आहे. भाषा दोनमध्ये इंग्रजी निवडायची आहे किंवा हिंदी निवडायची आहे, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला प्रश्नसंख्या तीस व गुण तीस असणार आहे. तर एकूण गुण हे दीडशे असणार आहे आणि गुणसुद्धा या ठिकाणी दीडशे असणार आहे. एकूण प्रश्नसंख्या दीडशे असणार आहे आणि एकूण गुणसुद्धा दीडशे असणार आहे. तर या ठिकाणी परीक्षेचे स्वरूप आपण पेपर दोनसाठी बघूया. इयत्ता सहावी ते आठवी ज्या विद्यार्थ्यांनी बॅचलर ऑफ एज्युकेशन कंप्लीट केलेलं असेल त्यांच्यासाठीचे हे विषय असणार आहे. यामध्ये एकूण चार विषय असणार आहे.
त्या ठिकाणी पहिला विषय जो असणार आहे बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्राचा असणार आहे. यामध्ये प्रश्नसंख्या तीस व गुण तीस असणार आहे. गणित किंवा समाजशास्त्र साठ गुणांसाठी असणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे, ज्या विद्यार्थ्यांच्या बी एडला मॅथ आणि सायन्स असेल त्यांनी गणित हा विषय निवडायचा आहे. ज्या विद्यार्थ्यांचं समाजशास्त्र विषय, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र या विषयांबद्दल जर विषय असतील तर त्यांनी या ठिकाणी नक्कीच समाजशास्त्र हा विषय निवडायचा आहे. ज्यांचं मराठी हिंदी असेल त्यांनासुद्धा समाजशास्त्र विषय निवडायचाच आहे, कारण की त्या ठिकाणी तुम्हाला साठ प्रश्नसंख्या साठ गुणांसाठी असणार आहे. भाषा एक मराठी असणार आहे, तीस प्रश्न तीस गुणांसाठी. भाषा दोन हिंदी किंवा इंग्रजी असणार आहे, तीस प्रश्न तीस गुणांसह. तर एकूण गुण दीडशे असणार आहे आणि प्रश्नसंख्या दीडशे असणार आहे. मित्रांनो, नक्कीच तुम्हाला स्वरूप समजलं असेल पेपरचं कसं असणार आहे. यापुढे आपण टी ई टी परीक्षा संपूर्ण अभ्यासक्रम पेपर एक आणि पेपर दोनसाठी आपण थोडं कंबाईन घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण की पेपर एक आणि पेपर दोनसाठी काही विषय जे आहेत ते थोडे सारखे असणार आहेत. फक्त बदल एवढाच असणार आहे की बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र हा पेपर एकसाठी सहा ते अकरा वर्ष वयोगटातील मुलांचा अभ्यास याच्यामध्ये करायचा आहे आणि पेपर दोनमध्ये अकरा ते चौदा वर्ष वयोगटातील विद्यार्थ्यांचा यामध्ये समावेश होणार आहे. यामध्ये बालमानसशास्त्रामध्ये विकास, वाढ आणि परिपक्वता याबद्दलच्या संकल्पना आणि निसर्ग विकासाची तत्त्वे याबाबतच्या तुम्हाला अभ्यास या ठिकाणी करायचा आहे. त्यासोबत विकासावर परिणाम करणारे घटक म्हणजे जैविक असतील, मानसशास्त्रीय असतील किंवा समाजशास्त्रीय असतील याबाबतचा अभ्यास तुम्हाला या विषयामध्ये करायचा आहे. विकासाचे परिणामे आणि त्याचे परस्पर संबंध म्हणजेच मित्रांनो बालकावरती होणारे शारीरिक आणि संज्ञानात्मक, भावनिक, सामाजिक, नैतिक आणि या बाल्यावस्थेशी संबंधित भाषा, त्यानंतर बालपणामध्ये त्यांची अवगत असलेल्या गुण, संकल्पना याबाबत तुम्हाला नक्कीच याचा अभ्यास करायचा आहे. त्यासोबत बालमानसशास्त्रामध्ये बालकाचा विकास समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे आणि त्याबाबतच्या ज्या उपपत्त्या मांडलेल्या आहेत, जे पायगट असतील, कोहलबर्ग असतील, चॉम्स्की असतील, कार्ल रॉजर्स असतील आणि असे विविध शास्त्रज्ञ जे आहेत ज्यांनी ज्या उपपत्त्या मांडल्या आहेत त्या उपपत्त्यांचा अभ्यास तुम्हाला चांगल्या प्रकारे करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या प्रश्नांची उत्तरं लवकरात लवकर सॉल्व्ह करता येतील. वैयक्तिक फरक यामध्ये वृत्तीच्या क्षेत्रासंबंधीत अंतर आणि आंतरवैयक्तिक फरक, योग्यता, आवड, सवयी, बुद्धिमत्ता आणि यांचे मूल्यांकन कसं करायचं, म्हणजेच मानसशास्त्रामध्ये विद्यार्थ्यांच्या ज्या आवडीनिवडी असतील, बुद्धिमत्ता असतील, कोणत्या बुद्धिमत्तेनुसार कसं मूल्यांकन या ठिकाणी विद्यार्थ्यांचं करावं लागेल याबाबतच्या काही संकल्पना या ठिकाणी मानसशास्त्रामध्ये मांडल्या गेल्या आहेत, तर त्यासुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी नक्कीच याचा अभ्यास करायचा आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांचा व्यक्तिमत्वाचा विकास तुम्ही कसा करू शकतात याबाबत तुम्ही काय काय परिणाम करणारे घटक त्या ठिकाणी वापरू शकतात याबाबतचा अभ्यास तुम्हाला या विषयामध्ये करायचा आहे. मित्रांनो, शिक्षक पात्रता परीक्षा पेपर एक करिता जे डी एडमध्ये म्हणजेच डिप्लोमा इन टीचर एज्युकेशनमध्ये जे बालमानसशास्त्राचं जे पुस्तक होतं I think ते फडके प्रकाशनचं पुस्तक आहे. ते बुक जर तुम्ही फॉलो केलं या विषयासाठी तर नक्कीच तुम्हाला बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्रामध्ये जास्त जास्त मार्क तुम्हाला मिळवण्यासाठी याची मदत होणार आहे. तर नक्कीच तुम्ही बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र या विषयाचा जो अभ्यासक्रम आहे तो नक्कीच नोट डाऊन करून घ्या. नोट डाऊन नसेल तर तुम्ही नक्कीच याचा स्क्रीनशॉट काढून तुम्ही तुमच्याजवळ ठेवू शकता. तर मित्रांनो, पुढचा पुढचा विषय घेऊया. पुढचा विषय असणार आहे आपला गणित, पेपर एक आणि पेपर दोनसाठी. सगळ्यात महत्त्वाचं गणितीय क्रिया जी आहेत बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार, हे तुम्हाला येणंच खूप महत्त्वाचं आहे, कारण की याविषयी तुम्हाला नक्कीच त्या ठिकाणी प्रश्न विचारले जातील. त्यासोबत दशांश अपूर्णांक असतील, सरासरी असेल, एकात्मक पद्धत असेल, सध्या भौमितिक आकारांचे क्षेत्रफळ आणि खंड असेल, जे भौमितिक आकार आहेत, चौक चौरस आहेत, वर्तुळ आहे, त्रिकोण आहे, आयत आहे, असे बहु असे भरपूर जे क्षेत्रफळ त्यांचे विचारले जातील. त्यासोबत आहे बीजगणित आहेत, बीजगणितमधले बीजगणिती जे तुमच्या क्रिया असतील त्या तुम्हाला विचारले जातील. अंश, दशांश असेल, व्यवहार्य अपूर्णांक असतील, नफा तोटा असेल, भूमितीमधली काही गोष्टी असतील, वेग अंतर असेल, त्यासोबत एच सी एफ आणि एल सी एम असेल म्हणजे हायेस्ट कॉमन फॅक्टर आणि लोएस्ट कॉमन मल्टिपल या गोष्टी ज्या असतील त्या तुम्हाला नक्कीच करायचं आहे. संख्या प्रणाली असेल, टक्केवारी असेल, रेखीय समीकरणे असेल, त्यानंतर त्यासोबत परिमेय संख्या, गणिताचे स्वरूप, तार्किक विचार असेल, तर या विषयाचे पूर्ण अभ्यासक्रम तुम्हाला नक्कीच याच्यामध्ये करायचा आहे. या अभ्यासक्रमामध्ये गणिताचे महत्त्वाचे स्थान काय आहे, गणित शिकवताना शिक्षकांच्या कोणत्या कोणत्या अभ्यासक्रमामध्ये अडचणी येतील याबाबतची पॅडॉलॉजीचा अभ्याससुद्धा तुम्हाला एक गणिती शिक्षक म्हणून तुम्हाला नक्कीच करायचा आहे. गणिताची भाषा तुम्हाला त्या ठिकाणी म महत्त्वाची करायची आहे. सामुदायिक गणित कसं असेल त्या ठिकाणी तुम्हाला करायचं आहे आणि या सगळ्या गोष्टींचं मूल्यमापन कसं करता येईल याबाबतचा अभ्यासक्रम तुम्हाला नक्कीच तो नोट डाऊन करायचा आहे. उपचारात्मक शिकवण ही सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, पुढचा विषय घेऊया विज्ञान, पेपर एक आणि पेपर दोनसाठी. विज्ञानासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे तुमचं अन्नद्रव्य असतील, अन्नाचे स्रोत असतील, हवा असेल, अन्न साफ करणे म्हणजेच अन्न भेसळयुक्त कसं असेल, काय ओळखायचं, त्यामध्ये कोणते कोणते द्रव्य वापरले जातात, पदार्थामध्ये बदल कसा होतो, म्हणजेच पदार्थाचा बदल जर पडले आपण तर पदार्थाची अवस्था ज्या आहेत सांगितलेल्या सायू, द्रव आणि वायू यांचा अभ्यास करायचा आहे. दैनंदिन वापरातील साहित्य जे आहे त्यांचा अभ्यास करायचा आहे. रेणू, पाणी, धातू, नॉन मेटल्स जे आहेत, अणूंची रचना असेल, चुंबक आणि चुंबकत्व असतील, संयोगी असतील, ॲ ॲसिड बेस आणि मीठ, प्रकाश, वीज चुंबकत्वाची मूलभूत संकल्पना, कार्बन, अन्न उत्पादन व्यवस्थापन, जिवंत जीव, सूक्ष्मजीव आणि रोगांचे जग, पर्यावरणातील लोकसंख्या वाढ आणि मानवी क्रियाकलापांचा प्रभाव, हलक्या गोष्टी, लोक आणि कल्पना, ब्रह्मांड गुरुत्वाकर्षण शक्ती, कार्य आणि ऊर्जा, गती, त्यासोबत तुम्हाला विद्युत प्रवाह आणि सर्किट याबाबतचे नैसर्गिक संसाधने असतील, शैक्षणिक समस्या असतील, प्रकाश, नैसर्गिक घटना, पर्यावरण, ऊर्जेचे स्रोत असतील, तर याबाबतचा जो आहे म्हणजेच विज्ञानामध्ये तुम्हाला बायोलॉजीपासून, केमिस्ट्रीपासून ते फिजिक्सपर्यंत सगळा तुम्हाला जोही तुमचा पाचवी ते दहावीपर्यंतचा जो सिलेबस आहे विज्ञानाचा तो तुम्हाला नक्कीच पूर्ण करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त मार्क या तुमच्या विज्ञान पेपरमध्ये भेटणार आहे. मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी पेपर दोनसाठी अप्लाय केला असेल त्यांच्यासाठीच हा अभ्यासक्रम आहे जो गणिताचा आणि विज्ञानचा असणार आहे. लक्षात ठेवा, विज्ञानचा आणि गणिताचा जोही अभ्यासक्रम आहे तो पेपर दोनसाठी असणार आहे आणि विज्ञान हे जे आहे पेपर वनसाठी परिसर अभ्यासामध्ये थोडेफार प्रमाणामध्ये येणार आहे. जो पाचवीचा अभ्यासक्रम आहे पसी परिसर अभ्यास एक आणि सहावीचा थोडाफार सायन्स आणि चौथीचा परिसर अभ्यास एक याबाबतचा अभ्यास तुम्हाला नक्कीच त्या ठिकाणी करायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे भाषा एक मराठी पेपर एक आणि दोनसाठी उतार्यावरील प्रश्न असतील, काही उतारे दिले जातील त्याच्यावरती पाच प्रश्न असतील, ते पाच प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहेत. म्हणजेच तुम्हाला तार्किक क्षमता तुम्हाला त्या ठिकाणी नक्कीच दाखवायची आहे. समास असेल, वाक्यांश वापर असेल, आकलन असेल, रचना असेल, म्हणजे या ठिकाणी वाक्यरचना असेल त्याच्यामध्ये तुम्हाला कोणता शब्द त्या ठिकाणी नाम म्हणून आलाय, सर्वनाम म्हणून आलाय या ठिकाणी तुम्हाला ओळखायचा आहे. शब्दसंग्रहामध्ये गटात न बसणारा शब्द या प्रकारचे प्रश्न तुम्हाला या ठिकाणी विचारले जातील. प्रयोग असणार आहे. त्यानंतर तुम्हाला काळ आणि काळाचे प्रकार त्या ठिकाणी विचारले जातील. शब्दाच्या जाती असतील, नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियाविशेषण, क्रियापद, त्यानंतर उभयान्वयी अव्यय आणि शब्दयोगी अव्यय या प्रकारच्या शब्दांच्या जाती आहेत, त्यांचा सुद्धा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. त्यासोबत वाक्यांचे प्रकार आहेत, संधी व संधीचे प्रकार, समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द, वाक्यप्रचार आणि म्हणी, वाचन आणि वचन आणि वचनाचे प्रकार, एक वचन, अनेक वचन, त्यासोबत लेखक आणि त्यांचे टोपण नाव. या प्रकारचा मराठी पेपर एकसाठी सगळ्यात महत्त्वाचा जो अभ्यासक्रम आहे तो तुम्हाला नक्कीच पूर्ण करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त मार्क येतील. मित्रांनो, भाषा दोन इंग्रजी पेपर एक आणि दोनसाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे क्वेश्चन आणि क्वेश्चन टॅग सगळ्यात महत्त्वाचं करायचं आहे. ॲक्टिव्ह आणि passive voice, use of phrases, phrase कसे यूज झाले, त्याचं मिनिंग काय आहे, त्यानंतर कॉम्प्रिहेन्शन, जो उतारा वाचन आपण मराठीमध्ये बघितला तसंच प्रकारचे उतारे या ठिकाणी तुम्हाला इंग्लिशमध्ये दिले जातील. व्होकॅब्युलरी असणार आहे, कंपोजिशन असणार आहे, पार्ट ऑफ स्पीच असणार आहे, टेन्सेस असणार आहे, टाईप ऑफ सेंटेन्स असतील, त्यानंतर प्रेपोजिशन अँड आर्टिकल असतील. तर सगळ्यात महत्त्वाचं डिग्री अँड कॉम्पॅरिझनसुद्धा असणार आहे आणि डायरेक्ट आणि इनडायरेक्ट स्पीच असणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, तुम्ही चांगल्या चांगल्या प्रकारे या ठिकाणी इंग्रजीचासुद्धा अभ्यास करायचा आहे. समाजशास्त्र पेपर दोनसाठी इतिहास असणार आहे. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही आतापर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर नक्कीच आपला व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि मी जोही अभ्यासक्रम तुम्हाला या ठिकाणी देत आहे, अभ्यासक्रम पूर्ण झाल्यानंतर नक्कीच व्हिडिओला पॉज करा आणि त्याचा स्क्रीनशॉट नक्कीच काढून ठेवा, कारण की एवढा अभ्यासक्रम तुमच्या एका व्हिडिओमध्ये बघितल्यानंतर तुमच्या तो लक्षात राहणार नाही. तर मित्रांनो, पुन्हा व्हिडिओकडे वळूया. इतिहासामध्ये प्रथम शेतकरी आणि पशुपालक, संस्कृती आणि विज्ञान जीवन, केव्हा कुठे कसे, आर्टिस्ट सोशलिस्ट, दूरच्या भूमीशी संपर्क, पहिले शहर, नवीन कल्पना, सुरुवातीची राज्ये, साम्राज्याची निर्मिती, पहिले साम्राज्य, दिल्लीचे सुलतान, ग्रामीण जीवन, समाज, राजकीय घडामोडी, नवीन राज्य आणि राज्ये, प्रादेशिक संस्कृती, आर्किटेक्चर, एकोणावीसशे अठराशे सत्तावन्न अठ्ठावन्नचे जे बंड होतं, सामाजिक बदल, स्वातंत्र्य भारताचा इतिहास, त्यानंतर कंपनी पॉवरची स्थापना म्हणजेच जेही ब्रिटिश कंपनींची स्थापना झाली होती तेव्हापासून ते भारत स्वातंत्र्य झाल्यापर्यंतचा इतिहास, जातीव्यवस्थेला आव्हान देणारे जेही कायदे असतील त्या कायद्यांचा अभ्यास, वसाहतवाद, आदिवासी समाज, महिला आणि सुधारणा, राष्ट्रवादी चळवळ या प्रकारचा अभ्यास तुम्हाला नक्कीच करायचा आहे. मित्रांनो, त्यानंतर दुसरा विषय असणार आहे भूगोल. भूगोलामध्ये ग्रह, सूर्यमालेतील पृथ्वी, मानवी पर्यावरण, सेटलमेंट, वाहतूक, दळणवळण, सामाजिक अभ्यास आणि विज्ञान म्हणून भूगोल, त्यानंतर हवा असणार आहे, पर्यावरण, त्याच्या संपूर्णतेमध्ये नैसर्गिक आणि मानवी वातावरण त्याच्यामध्ये येणार आहे. संसाधनामध्ये तुम्हाला प्रकार, नैसर्गिक आणि मानवी संसाधने काय असेल त्याचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. ग्लोबल वॉर्मिंगबद्दल तुम्हाला त्या ठिकाणी महत्त्वाचा अभ्यास करायचा आहे. पाणी, त्यानंतर पाण्यामध्ये तुमचं नदी प्रणाली असणार आहे, तलाव असणार आहे, समुद्र असणार आहे, शेतीमध्ये तुम्हाला मातीचे प्रकार आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला नक्कीच त्या ठिकाणी अभ्यास करायचा आहे. त्यानंतर येणार आहे आपला सामाजिक आणि राज्यशास्त्र म्हणजे नागरिकशास्त्राचा विषय येणार आहे. त्याच्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था याचा अभ्यास तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर मीडिया तुम्हाला समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. न्यायव्यवस्था, विविधता, लोकशाही, सरकार आणि संविधान याबाबतचा अभ्यास तुम्हाला नक्कीच त्या ठिकाणी करायचा आहे. उदरनिर्वाह करणे याबाबतचा टॉपिक तुम्हाला नक्कीच करायचा आहे. राज्य सरकार, त्याच्यामध्ये लोकशाही म्हणजे लोकप्रशासन कसं चालतं, काय चालतं याबाबतचा जोही नागरिकशास्त्राचा सिलेबस आहे आपल्या इयत्तांमध्ये इयत्ता पाचवी ते दहावीपर्यंत तो तुम्हाला नक्कीच करायचा आहे. लिंग ऑफ करत आहे. त्यानंतर शैक्षणिक समस्या असेल, संसदीय सरकार असेल, त्यानंतर सामाजिक न्याय आणि उपेक्षित असेल, तर या सगळ्या गोष्टींचा अभ्यास तुम्हाला करायचा आहे. समाजशास्त्र पेपर दोनमध्ये पर्यावरण अभ्यासक्रममध्ये तुम्हाला महत्त्वाचं जे आहेत आमचे अन्न, पोषण आणि हवा, पाणी, पृथ्वी आणि आकाश, आपला देश, सांस्कृतिक, आमचे शरीर, माझे कुटुंब, काम करा आणि खेळा, वनस्पती आणि प्राणी याबाबतचा अभ्यासक्रम तुम्हाला नक्कीच करायचा आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये लवकरात लवकर अभ्यासक्रम पूर्ण करण्याचा मी प्रयत्न केला आहे, जेणेकरून तुम्हाला कमी कालावधीमध्ये जास्तीत जास्त अभ्यासक्रम देण्याचा मी प्रयत्न करेल. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, त्यानंतर शेअर करा, शेअर करायला विसरू नका, त्यानंतर सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.